खरं म्हणजे अध्यक्षीय भाषण हे सगळ्यांचं करून झाल्यानंतर करायचं असतं, पण इथं आग्रह केला नाही म्हणजे दोन मिनिटं बोला. आता शिवाजी पेठा नाही म्हणून चालत नाही. शिवाजी पेठेचा इतिहास आहे, एकदा ठरलं की ठरलं. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये शिवाजी पेठनं जे ठरवलं ते कोल्हापुरात घडलं, कोल्हापुरात जे घडलं ते महाराष्ट्रात घडलं आणि महाराष्ट्रात जे घडलं ते देशात घडलेलं आहे. हे आजपर्यंतचा इतिहास. इथली पिढीच नाजूक आहे आमची. इथल्या पिढीला आर्य म्हटलं की कार्य म्हटल्याशिवाय सोडत नाही. आजपर्यंतचा इतिहास आहे की शिवाजी पेठेवर दादागिरी करायला कोण चाललं. शिवाजी पेठ ही एकजूट झाली, ती काय करू शकते याचा इतिहास इथं समोर जमलेले लोक आहेत, इथं बसलेल्या माता बंधू भगिनी आहेत. आणि मगाशी लावलेलं गाणं, अरे माझी शिवाजी पेठी, माझी शिवाजी पेठी, अशा प्रकारची ही शिवाजी पेठ, ज्या पेठेमध्ये महाराज आपल्याला विजय करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे, या निर्णयामध्ये कुठेही शंका बाळगायचं कारण नाही. स्वाभिमानी जनता आमची आहे, स्वाभिमानी पेठ आहे, स्वाभिमानी कोल्हापूर आहे. हे सगळं स्वाभिमानी कोल्हापूर आपल्या पाठीशी उभं राहणार आहे. खरं म्हणजे कोण काय टीका करते, कोण काय टीका करते मला माहिती नाही, पण मोदीचं राज्यच का आलं याचा मला प्रश्न पडला. तुम्ही म्हणाल मोदीचं राज्य का आलं, बघा भारतीताई म्हणते तुमच्यामुळं आलं. का आम्ही त्यांच्या बरोबर होतो, पण मोदी त्यावेळी नव्हते. मोदीला पंतप्रधान करण्यापाठी मग मला एक गोष्ट कळली. प्रभू रामचंद्र एकदा वनवासाला चालले आणि वनवासाला जात असताना अयोध्या नगरीतले सगळ्या माता भगिनी सगळे जमले, प्रभू रामचंद्रा जाऊ नका, प्रभू रामचंद्रा जाऊ नका. प्रभू रामचंद्र ऐकायला तयार नाही, वडिलांना वचन दिलेलं आहे, मला जायचं आहे म्हणून, काही झालं तर मी जाणार आहे. आणि म्हणून प्रभू रामचंद्र वनवासाला जायला निघाले. अयोध्या नगरी सगळी सोडायला त्यांना वेशीपर्यंत आली. वेशीपर्यंत आल्यानंतर प्रभू रामचंद्रांनी सांगितलं, अरे तुम्ही सर्वांनी माझ्यावर एवढं प्रचंड प्रेम केलं, मी तुमचा आभारी आहे. आता मला वनवासाला जाऊ द्या, माझ्या बापाला दिलेलं वचन मला पुरं करू द्या आणि तुम्ही परत जा. स्त्री पुरुष हो, परत जा. त्यातल्या स्त्रिया होत्या त्या निघून गेल्या, पुरुष होते ते निघून गेले, काही लोक तिथंच थांबले. प्रभू रामचंद्रांना प्रश्न पडला, अरे तुम्ही इथं का थांबलाय? ते म्हणले, देवा आम्ही न पुरुष आहे न स्त्री आहे, आम्ही मधलेच आहे. ते हे भाजपचं राज्य आहे. ते मोदी सुद्धा भाषण करताना मैं उसको नहीं छोडूंगा असं करतात.
काय गा आणि काय गा, ज्या माणसाला आपल्या देशातल्या माता भगिनींची आबरूचं रक्षण करता येत नाही, मणिपूरला महिलांची नग्न दिंड काढली त्याच्याबद्दल राग येत नाही आणि पेट्रोल पंपावर फोटो लावतो ते लिपस्टिक लावून. बघितले काय? पेट्रोल पंपावर सगळे पंतप्रधानांच्या तोंडाला लिपस्टिक, म्हणजे आतला आहे का बाहेर आहे तेच कळत नाही. आणि म्हणून या देशाला जर खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर यश मिळवून द्यायचं असेल, या देशाला खरं नेतृत्व मिळवून द्यायचं असेल तर डुप्लिकेट नेतृत्व देऊ नका, प्रामाणिकपणाचं नेतृत्व द्या. ज्या शाहू महाराजांनी कोल्हापुरामध्ये तुमच्या स्वाभिमान भरलेला आहे, एक लक्षात ठेवा, कोल्हापूरचा स्वाभिमानी तरुण कुठेही गेला तर वाकत नाही, वाकत नाही, वाकत नाही. तो म्हणजे मी शाहूचा भक्त आहे, शाहूचा भक्त आहे. आज आपण जे पाणी पितोय ते छत्रपती शाहू महाराजांच्यामुळे राधानगरीचं पाणी पितोय. आज जगाच्या बाजारपेठेमध्ये जेवढी वसतिगृह आहेत तेवढी सगळी वसतिगृह कोल्हापुरामध्ये आहेत. एवढंच नाही तर शाहू महाराजांनी आपल्या आयुष्यामध्ये दोन गोष्टी मानवाच्या जीवनामध्ये आणल्या नाहीत. फोटोग्राफीच्या पुढे कोल्हापूर नव्हतं, फोटोग्राफीच्या आत कोल्हापूर होतं. आणि तिथं महाराजांनी आयुष्यामध्ये दोन गोष्टी येऊ नयेत म्हणून दोन गोष्टी केल्या. एक कोर्ट केलं आणि दुसरं सीपीआर हॉस्पिटल केलं. हॉस्पिटल लोकांच्या नशिबात गुन्हे आणि कोर्ट माझ्या नशिबात गुन्हे. पण हॉस्पिटलमध्ये आलेल्या लोकांना जर देवाला कुठं जायचं असेल तर लांब जायला नको म्हणून भोवताली मंदिर बांधलं, मस्जिद बांधली, सगळंच महाराजांनी करून दिलं. अशा प्रकारचा जाणता राजा, अशा प्रकारच्या जाणत्या राजाने आपल्याला नेतृत्व दिलेलं आहे. आज सुदैवानं आपले उमेदवार राजे शाहू महाराजांच्या घराण्यातले शाहू महाराज आहेत. शाहू महाराजांच्या नावानं आपल्याला मतदान करायचं आहे. आणि एक लक्षात ठेवा, धुरळा असा उडवायचा त्या मोदीपर्यंत जाऊन पोचला पाहिजे. लाज वाटली पाहिजे. शिवरायांच्या वंशजाला तुम्ही तिकीट देत नाही, चार चार दिवस थांबवून ठेवताय. आणि इकडं शाहू महाराजांना बंटी पाटील साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि हे सगळे घरात येऊन सांगतायत, महाराज तुम्ही उभा राहा, आमचं तिकीट तुम्ही घ्या. हा मान कोल्हापूरचा आहे, हा मान आपल्या महाराष्ट्राचा आहे. आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी एक शपथ द्यायला उभारलेलो आहे. होईल ते होईल, येईल तो प्रसंग येईल, पण या वेळेला शिवाजी पेठ तुटून पडली पाहिजे. तुटून पडाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि हात वर करून सांगा, तुटून पडणार का? ही इलेक्शन महाराजांची नाही, आपली इलेक्शन आहे. स्वतःची इलेक्शन आहे, स्वतःच्या आबरूची इलेक्शन आहे. आपल्या स्वतःसाठी आपण निवडणूक लढवालो असं समजा आणि लढाईमध्ये उतरा. बघा तुम्हाला कोणी पराभूत करू शकणार नाही. बाकीच्यांच्यावर टीका करायची तेव्हा सभेच्या वेळा करीन, पण एवढं सांगेन.